नमस्कार, माझं नाव आहे कृष्णा आणि तुम्ही ऐकत आहात Ek Bhaashy. आषाढी वारी यामध्ये हजारो लाखो वारकरी विठ्ठलाच्या भेटण्यासाठी, आपल्या डोळ्या समवण्यासाठी जातात. या भेटीमध्ये ते ऊन, वारा, पाऊस याची सुद्धा चिंता करत नाही व पंढरपुराला आपले ध्येय समजून जातात, आपली माहेर समजून जातात. ठीक आहे. आपण पाहतो की वारीचा इतिहास फार जुना आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचे आजोबा आपेगावमधून तर संत नामदेवन महाराजांचे आजोबा नरसी बामणी इथून पंढरपूरला वारीसाठी जात होते, असं आपल्याला त्यांच्या जे हे आहे साहित्य आहे, त्यांचे जे चरित्र आहे याच्यात सापडते. ठीक आहे. पण जेव्हा संतांनी वारकरी संप्रदायाचा पाया घातला त्यानंतर विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारकरी लोक एकजुटाने जाऊ लागले आणि वारीला मग आता प्रश्न पडतो की पालखीची सुरुवात कशी झाली असेल, कारण की आपण पाहतो की संत बहिणाबाई म्हणतात की ज्ञानदेवा रचिला पाया तुका झालासी कळस. तर पालखीची सुरुवात केली ती नारायण महाराज मोरे देहूकर यांनी, म्हणजे तुकाराम महाराजांच्या लहान मुलाने. आपण तसे पाहतो की विशंभर बाबा म्हणजे मोरे घराण्याचे मूळ पुरुष यांनीच वाड्यात पहिल्यांदा विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची मूर्ती स्थापन केली होती. तुकाराम महाराज सुद्धा पंढरपूरच्या वारीला नेहमी म्हणजे हरवर्षी जात असत. ठीक आहे. तुकाराम महाराजांनंतर ही वारीची परंपरा त्यांचे बंधू असलेले कान्होजी आणि त्यांचे पुत्र महादेव बुवा आणि विठ्ठल बुवानी सुद्धा चालू ठेवली. मग कालांतराने आपण बघू शकतो की तुकाराम महाराजवर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघावी ही इच्छा महादेव बुवांना झाली व ते आपले मनोगत सांगण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडे गेले. कारण त्यावेळेस मुघल सेनेचे आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिय्या मांडून ठेवला होता आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी वारीसाठी पालखीसाठी होकार दिला आणि संरक्षणाचे साठी त्यांना मावळे सुद्धा दिले आणि काही सरदार जागोजागी सुद्धा दिले. तुकाराम महाराज यांच्या लहान पोराने म्हणजेच नारायण महाराज यांनी पालखीला सुरुवात केली इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये आणि छत्रपती संभाजी महाराजांची त्याच्यानंतर आपण बघू शकतो की क्रूरपणे हत्या सुद्धा करण्यात आली होती व पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यानंतर मुघलांनी पूर्णपणे उपद्रव्य सुरू केला होता. त्यामुळे आता पालखी कशी काढावी यासाठी नारायण महाराजांनी काही सुचत नव्हते. त्यांना ह्या जो काही त्रास होत होता लोकांकडून, यात्रेकरूंना जो त्रास होत होता मुघलांकडून, यासाठी त्यांनी हा त्रास कमी व्हावा आणि आपण पंढरपुरात जाऊ शकावे यासाठी त्यांनी छत्रपती राजाराम महाराज यांना पत्र लिहिले की वारीमध्ये आपण उपद्रव होऊ नये म्हणून आम्हाला काहीतरी मदत करावी. त्यानंतर आपण बघू शकतो की छत्रपती राजाराम महाराज यांनी यात्रेकरूंना त्रास होऊ नये यासाठी जे मुघल सरदार तिथे होते त्यांना पत्र सुद्धा पाठवले होते. ठीक आहे, पण आपण बघू शकतो तरीही यात्रेकरूंना मुघल सैन्य त्रास देतच होते. मग अखेरीस आपण बघू शकतो की नारायण महाराज यांनी स्वतःच्या हाती शस्त्र घेतले आणि प्रतिकार केला. त्यांनी देहूजवळ सांगुर्टीमध्ये मुघल सैन्याला पळवून लावले होते. म्हणूनच त्यांना सकळ वैष्णव वाटे जीव की प्राणतो हा नारायण देहूकर असे सुद्धा संबोधले जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने पालखीची सुरुवात झाली, ती आज सुद्धा नियमितपणे चालू आहे, आपण बघू सुद्धा शकतो. ठीक आहे, जय हरी विठ्ठल, जय महाराष्ट्र, धन्यवाद.